काल मुंबईत झालेल्या एका विशाल बैठकीमध्ये, विशाल सभेमध्ये वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी एक मुद्दा मांडला इलेक्ट्रोल बॉन्डचा. आणि हा मुद्दा काँग्रेसच्या नेतृत्वाला पटेल की नाही यामध्ये प्रचंड शंका आहे. मंडळी, प्रकाश आंबेडकर भाषणाला उभे राहिले आणि त्यांना फक्त पाच मिनिटाचा वेळ दिला होता आणि आपल्या पाच मिनिटाच्या वेळामध्ये आपल्याला सर्व काही सांगता आलं पाहिजे हा आटोकाट प्रयत्न प्रकाश आंबेडकरांनी त्या ठिकाणी केला. परंतु त्यांना सांगता सांगता एक महत्त्वाचा मुद्दा जो विश्लेषण त्याचं सविस्तर करायचं होतं, पण तो अल्पशयामध्ये त्यांनी सांगितला आणि तो मुद्दा होता इलेक्ट्रॉल बॉन्डचा. आंबेडकरांचं म्हणणं असं आहे की इलेक्ट्रॉल बॉन्डच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मोदी सरकार किंवा मो भारतीय जनता पक्ष हा अडचणीत आलेला आहे. सुप्रीम कोर्ट आपल्या बाजूला आहे. सुप्रीम कोर्टाने खऱ्या अर्थानं हा बॉम्ब फोडलेला आहे आणि या फोडलेल्या बॉम्बमधून आता चिथडे चिथडे भाजपाचे करता येतील असा प्रयत्न जर महाविकास आघाडीने एकत्र येऊन जर केला तर निश्चितच भाजपाला यावेळेस आपण पराभवाचं तोंड दाखवणार आहे. आणि त्यासाठी म्हणून आपण महाविकास आघाडीतले सर्व घटक पक्ष एकत्रित येऊन यावर खऱ्या अर्थानं प्रहार केला पाहिजे आणि तो प्रचाराचा खरा मुद्दा बनला पाहिजे असं प्रकाश आंबेडकरांना खऱ्या अर्थानं सांगायचं होतं. पण मंडळी, हा मुद्दा कारण हमाम में सब नंगे, काँग्रेसलाही इलेक्ट्रो काही काही बॉन्ड काँग्रेसने घेतलेले आहेत. म्हणजे ज्या इलेक्ट्रोल बॉन्ड हे जे प्रकरण आहे याच्यामधून जो काही पैसा राजकीय पक्षांना पार्ट्यांना दिला गेला त्यामध्ये काँग्रेससुद्धा धुतलेल्या तांदूळासारखी नाही. व्यासपीठावरचे इतर पक्ष हे सुद्धा धुतलेल्या तांदूळासारखे नाहीत. ठीक आहे, भारतीय जनता पक्षानं पन्नास टक्के बरबडलेलं असेल किंवा पन्नास टक्के हिस्सा बरबडला असेल, पण त्या इतर पन्नास टक्क्यामध्ये बाकीचे पक्षसुद्धा आहेत. आता त्यात वंचित बहुजन विकास आघाडीचे प्रमुख आंबेडकरांचा कोण संबंध नाही, कारण आंबेडकरांचा पक्ष तेवढ्या योग्यतेचाच नाही वाटला मित्रांना. त्यामुळे आंबेडकरांना असं वाटते की निश्चितच हे सर्व भ्रष्ट आता या निमित्तानं सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार एकत्र आता उघड झालेला आहे हा भ्रष्टपणा. त्यामुळे आपण सर्व एकत्र येऊन या पद्धतीनं जर केलं तर ते एक चांगला मुद्दा निवडणुकीचा आपल्याला होऊ शकते असं प्रकाश आंबेडकरांना सांगायचं आहे. पण यावर काँग्रेसचं शीर्षस्थ नेतृत्व किंवा राहुल गांधी वगैरे यांनी सुद्धा पाहिजे तेवढा प्रकाश टाकला नाही. त्यामुळे प्रकाश आंबेडकरांचं ते वक्तव्य त्या व्यासपीठावरून अंधारात गेल्यासारखं वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि यावर तुम्हाला काय वाटते आपल्या प्रतिक्रिया जरूर पाठवा. धन्यवाद.